आणि म्हणूनच अशा लोकांमुळे भारताची लोकशाही टिकून आहे. भारताची लोकशाही टिकण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे संविधान. बाबासाहेब आंबेडकरांनी बऱ्याचशा देशांच्या संविधानाचा अभ्यास करून हे संविधान बनवलं आणि ते संविधान किती महत्त्वाचं आहे आणि त्याच्यामुळे आपली लोकशाही कशी टिकून आहे त्याचं एक एका वाक्यातलं उदाहरण मी सांगतो की एका दिवसाचा फरक असलेले दोन देश चौदा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली अखंड हिंदुस्थानाचा तुकडा पडून जो पाकिस्तान जन्मला आणि पंधरा ऑगस्टला जो हिंदुस्थान जन्मला, या दोन देशांच्या दोन वेगवेगळ्या घटना. एकोणीसशे सत्तेचाळीस एक दिवस अगोदर जन्मलेल्या पाकिस्तानचा एकोणीसशे एकाहत्तरमध्ये तुकडा पडला. आज सत्याहत्तर वर्ष होऊन सुद्धा खूपशा जाती पराजाती धर्म परंपरा असलेला भारत हा आज जागतिक महासत्तेत पाचवा नंबर पटकावतो आहे, तो फक्त या संविधानामुळे पटकावतो आहे. आपण म्हणतो की मानवाधिकार म्हणजे काय? एका वक्त्याने सांगितलं की मानवाला सुरक्षितरित्या जगण्याचा जो अधिकार तो मानवाधिकार. मी त्यापुढे जाऊन असं म्हणतो की मानवाला सुरक्षा किंवा संरक्षितरित्या जगण्याच्या अधिकारापेक्षा त्याला आदराने आणि सन्मानाने जो जगण्याचा अधिकार आहे तो मानवाधिकार. जगणं म्हणजे नुसतं पशुपक्षासारखं जगणं नव्हे. पशु पण एक प्राणीच आहे, पक्षी पण एक प्राणीच आहे, ते पण जगतातच आहे. नुसतं जगणं नाही तर सन्मानाने आणि आदराने आणि त्याच्या मनाचा विचार करून त्याच्याशी लोकांनी आणि राज्यकर्त्यांनी संबंध ठेवून त्याला चांगल्या पद्धतीने जगवणे म्हणजे मानवाधिकार. खेदाने सांगावं असं वाटतं की आपण जेव्हा सत्याहत्तर वर्षाचा स्वातंत्र्य उपभोगतो आहोत तर त्या स्वातंत्र्य सत्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्याकडे मानवाधिकार कसे डावलले जात आहेत त्याचे तीन उदाहरणं मी फक्त तुम्हाला एकेका सेंटेन्समध्ये सांगतो.
संजय गांधी नॅशनल उद्यान इथे मी धर्मदाय आयुक्त असताना मला एका शाळेने तिथे बोलवलं आणि मी त्या शाळेत संजय गांधी नॅशनल उद्यान मुंबईचं, जिथे हजारो लोक, लाखो लोक पर्यटनासाठी जातात, तिथे पार्किंगला जागा मिळत नाही आणि तिथे एक शाळा आहे. त्या संजय गांधी नॅशनल उद्यानाच्या मध्ये चाळीस असे पाडे आहेत आदिवासींचे आणि त्या आदिवासींच्या मुलांसाठी ती एक शाळा आहे. त्या शाळेत मी गेलो आणि शाळेत गेल्यानंतर सगळं कार्यक्रम झाल्यानंतर मला तिथल्या हेड सरांनी मला सांगण्यात आलं की साहेब, आमच्याकडे बाराशे मुलं आहेत आणि बाराशे मुलांमधले चारशे सत्तर मुलं असे आहेत की त्यांना त्यांचे जे शाळेतल्या ज्या सुविधा आहेत त्या प्राप्त होत नाहीत. म्हणजे त्यांना फीस माफ होत नाही, त्यांना पुस्तकं मिळत नाही, त्यांना वह्या मिळत नाही, असे चारशे सत्तर मुलं आहेत. म्हटलं का? तर म्हणे त्या चारशे सत्तर मुलांचं पालकत्व किंवा त्यांची जात काय आहे ते माहिती नाही. म्हटलं असं का? म्हणे आदिवासी समाजामध्ये एखाद्या पुरुषाने एखाद्या पुरुष एखाद्या स्त्रीशी संबंध ठेवायला सुरुवात केली जाते आणि त्यांचं लग्नविधी न होता त्यांना मूलबाळ होतं आणि त्याच्यामुळे त्यांचं पालकत्व म्हणजे त्यांचं लग्न जर झालेलं नसेल तर त्याचं पालकत्व कोण आहे हे ठरवलं जात नाही आणि म्हणून त्यांची जात किंवा त्यांचे पालक याचं नाव त्यांच्या ॲडमिशन फॉर्मवर नसते आणि अशी चारशे सत्तर मुलं आहेत. तर म्हटलं आपण काय केलेलं आहे या संदर्भात? तर म्हणे चारशे सत्तर मुलांसाठी आम्ही बांद्राचे जे कलेक्टर आहेत त्यांच्याकडे प्रपोजल पाठवलेलं आहे, परंतु त्यांच्याकडनं आम्हाला प्रतिसाद मिळत नाही. सत्याहत्तर वर्षानंतर एखादा बालक जन्मतो आहे, तो शाळेत जातो आहे, अकरावी बारावीत जातो आहे आणि त्याला सुविधा मिळत नाही आहे, तर कारण काय? तर त्याचं पालकत्व त्याच्या याच्यात लिहिलं जात नाही. मी बांद्राच्या कलेक्टरांशी बोललो, बांद्राच्या कलेक्टरांशी बोललो की साहेब ठीक आहे, त्यांच्या आईवडिलांनी लग्न न करता संसार केला, त्यांना मूलबाळ झालं, ते शाळेत येत आहेत, परंतु याच्यातून काहीतरी मार्ग तर असला पाहिजे. तर ते म्हणले मार्ग आहे. मग त्यांनी जो मार्ग सांगितला त्या मार्गाने आम्ही पुढे गेलो. दुसरे असं एक एक संस्था आहे, म्हणजे ती नंदुरबार जिल्ह्यातील कार्य करते मॅडम.
त्या संस्थेचं मी नाव सांगतो तुम्हाला. ती संस्था आदिवासी लोकांच्या सामूहिक विवाह करते. मी त्या सामूहिक विवाहाला जव्हार तालुक्यात गेलो आणि त्या जव्हार तालुक्यात चाळीस सामुदायिक विवाह होते आणि त्या सामुदायिक विवाहाला जेव्हा मी गेलो तर मला आढळलं की बऱ्याचशा ज्या वधू आहेत त्या एकतर मुलं घेऊन आलेल्या आहेत किंवा प्रेग्नंट आहेत. मग मी त्या आयोजकांना विचारलं की तुम्ही यांचे लग्न का लावतायत? त्यांनी जे सांगितलं ते त्या शाळेशी संबंधित होतं. म्हणजे साहेब, मी इथे इतक्या वर्षापासून काम करतो आहेत, या लोकांच्या मुलांना शाळेत गेल्यानंतर जो प्रॉब्लेम होतो तो प्रॉब्लेम टाळण्यासाठी मी या आदिवासी लोकांचं लग्न समारंभ पार पाडतो आणि त्यांना आमच्या संस्थेमार्फत लग्नाचं सर्टिफिकेट दिलं जातं आणि त्या सर्टिफिकेटच्या आधारावर या मुलांना त्यांचं पालकत्व दिलं जातं. अशा या चाळीस लोकांच्या याचं उदाहरण घेऊन मी धर्मदाय आयुक्त असताना या आदिवासी जिल्ह्यांमध्ये किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये सामुदायिक विवाहाचा कार्यक्रम आयोजित केला. आणि मला सांगायला आनंद होतो की मागच्या वर्षी जेव्हा मी धर्मदाय आयुक्त होतो त्यावेळेला चारशे पंच्याऐंशी लोकांचे आम्ही सामुदायिक विवाह पार पाडले. त्यात सोळा लोक, सोळा जोडपे असे होते की ते डिसेबल होते, दिव्यांग होते, आणि सहा जोडपे असे होते की ते दोघं वधू आणि वर दोघंही आंधळ होते, ब्लाइंड होते. एक जोडपं असं होतं की एक वधू उत्तर प्रदेशची होती आणि वर महाराष्ट्राचा. सामुदायिक विवाह पार पाडण्याची गरज आपल्याला का पडते आहे याचं कारण म्हणजे आजही सत्याहत्तर वर्षानंतर सुद्धा आपल्या वधू किंवा वर पित्यांकडे त्यांचं लग्न लावण्याचे साधनं नाही आहेत आणि त्या साधनांमुळे ते लग्न लावू शकत नाही. आणि अशा कारणास्तव आता या सामाजिक संस्था किंवा शासन प्रयत्न करत आहेत आणि त्या प्रयत्नाचाच एक भाग म्हणजे जिल्हा विधी सेवा प्राधिकरण. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, तालुका विधी सेवा प्राधिकरण, महाराष्ट्र विधी सेवा प्राधिकरण किंवा नॅशनल विधी सेवा प्राधिकरण म्हणजे काय, तर ज्या ज्या वेळी ज्या ज्या व्यक्तीला कायदेशीर सहाय्य व सल्ला पाहिजे असतो तो कायदेशीर सहाय्य व सल्ला त्याला मोफत देण्याचा जो प्रयत्न आहे तो हा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण प्राप्त करून देत असतं.
आज पुणे शहराची जर तुम्हाला, पुणे जिल्ह्याची जर तुम्हाला परिस्थिती सांगायची म्हटली तर सांगतो की पुणे जिल्हा हा भारतातला सर्वात मोठा ज्युडिशियल जिल्हा आहे आणि जिथे एकशे त्रेपन्न जजेस काम करतात. एकशे त्रेपन्न जजेस लोकांना साडेसात लाख केसेस हँडल करावे लागतात आणि साडेसात लाख केसेस हँडल करताना त्यांना सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत वेळ खर्च करावा लागतो. या साडेसात केसेसमध्ये दोन दोन लोक जरी पकडले तरी पंधरा लाख लोक जे आहेत ते कोर्टामध्ये जाणं येणं करत असतात आणि त्यातल्या बहुतांशी लोकांना कोर्टाचा खर्च परवडत नाही, कोर्टात जाणं येणं परवडत नाही आणि त्यामुळे ते न्यायापासून वंचित राहत असतात. आणि कोणालाही न्यायापासून वंचित राहू नये ही बाबासाहेब आंबेडकरांची जी इच्छा होती त्या इच्छेला अनुसरून जिल्ही जिल्हा विधी सेवा प्राधिकरण हे कार्य करत आहे. या कार्यात बहुतांशी लोकांना माहीत नसेल की फक्त आरोपींना किंवा ज्यांना केसेस करायचे आहेत त्यांना फक्त वकीलच पुरवले जातात एवढंच नाही, तर ज्या ज्या स्त्रियांवर, ज्या ज्या मुलांवर अत्याचार होत आहेत त्या त्या मुलांना, त्या त्या मुलींना त्यांच्या औषधोपचारासाठी किंवा त्यांच्या रिहॅबिलिटेशनसाठी मनोधैर्य योजना आहे. जर समजा एखाद्या मुलीवर किंवा एखाद्या मुलावर लैंगिक अत्याचार होत असतील आणि त्याने ती केस दाखल केलेली असेल, त्याने केस दाखल केल्यानंतर ऑफेन्स रजिस्टर झालेला असेल, एकशे चौसष्टचं स्टेटमेंट झालेलं असेल, मेडिकल एक्झामिनेशन झालेलं असेल, तर पन्नास हजारापासून तर दहा लाख रुपये त्याला अनुदान देण्याची स जी योजना आहे ती मनोधैर्य योजना आहे. आणि अशा कित्येक मुलींना आणि मुलांना या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाने आत्तापर्यंत लाखो रुपये दिलेले आहेत. ही गोष्ट माहीत नाही लोकांना आणि त्याचाच भाग म्हणून हा अवेअरनेस कार्यक्रम किंवा जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जसे आमचे सेक्रेटरी साहेब सांगितले की मागच्या एक वर्षापासून आम्ही रोज असे कार्यक्रम करत असतो. म्हणजे मेधा पाटकर मॅडमने सांगितलं की ऊसतोड कामगार, ताई, मी तुम्हाला सांगू इच्छितो की मुंबई हायकोर्टाच्या आदेशानुसार जिथे जिथे साखर कारखाने आहेत तिथल्या साखर कारखान्यामध्ये जे मुकादम आहेत, जे मुकादम त्या मजुरांना घेऊन येतात, त्या मुकादमाला जे मजूर घेऊन येतात, म्हणजे बीड जिल्ह्यातून आणतात, उस्मानाबाद जिल्ह्यातून आणतात, जळगाव जिल्ह्यातून आणतात, धुळे जिल्ह्यातून आणतात, अशा कामगारांना त्यांचे मानवाधिकार प्राप्त होतात किंवा नाही होतात, त्यांना त्यांचा मिनिमम वेजेस जे आहेत ते मिळतात की नाही, त्यांच्या मुलांना शाळा उपलब्ध आहेत किंवा नाही, किंवा त्यांच्या कुटुंबांना मेडिकल फॅसिलिटीज उपलब्ध आहेत की नाही, हे पाहण्याची जबाबदारी आम्हा जिल्हा न्यायाधीशांवर टाकण्यात आलेली आहे. आणि या अनुषंगाने आता आम्ही प्रत्येक साखर कारखान्यावर किंवा दोन दोन तीन तीन साखर कारखान्यावर प्रत्येक ऊसतोड कामगारांना आणि मुकादमांना बोलवत असतो आणि या सुविधा त्यांना प्राप्त होतात की नाही हे पाहत असतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो ऊसतोड कामगार आहे त्याला आयडेंटिफिकेशन कार्ड आम्ही आज द्यायची पद्धत सुरू केलेली आहे प्रत्येक ऊसतोड कामगाराला. म्हणजे जर समजा ते एखाद्या साखर कारखान्यात बाराशे लोक असतील तर त्या मुकदमांना बोलवून प्रत्येक जिल् प्रत्येक खेड्यावरच्या ग्रामसेवकाला आम्ही तिथे मॅसेज पाठवतो की तुमच्या गावातून पंचवीस लोक आलेले आहेत, त्यांना आयडेंटिटी कार्ड द्यायचं आहे, आम्ही इकडून तुम्हाला पाठवतो आहोत, आणि ते आयडेंटिटी कार्ड दिले जात आहेत. हे आपल्याला अजून माहीत नसेल, मला माहिती आहे. रोजगार हमी योजना म्हणजे त्याचा एक हास्यास्पद उदाहरण मी सांगतो की मी जेव्हा चंद्रपूर जिल्ह्यात डिस्ट्रिक्ट जज म्हणून होतो तर रोजगार हमी योजनेच्या मजुरांना त्यांचा मोबदला मिळतो आहे की नाही मिळतो आहे याची खातरजमा करण्यासाठी जिल्हा न्यायाधीशांना सांगण्यात आलं आणि आम्ही तिथे जायला लागलो की तुम्हाला मिळत आहे. तर एका ठिकाणी आम्ही गेलो आणि एका ठिकाणी गेल्यानंतर त्या मजुरांना असं वाटलं की आपले जे पैसे आहेत हे पैसे द्यायला हे लोक आलेत. आणि आम्ही जेव्हा त्यांना विचारतो आहोत की तुम्हाला पैसे मिळालेले आहेत किंवा नाही मिळालेले आहेत, त्यांनी नाही सांगितलं आणि ते आमच्या मागे लागले की आम्हाला पैसे द्या. त्या लोकांच्या तावडीतून आम्ही कसे सुटलो आणि कसे गाडीत बसून गाडी सुसाट फुटवली ते अजूनही मला आठवतं. सांगायचा मुद्दा असा की आता शासनाने किंवा जे ॲक्टिव्हनेस ऑफ the judiciary जे म्हटली जाते, ॲक्टिव्हनेस ऑफ ज्युडिशरी जे म्हटली जाते, त्या ज्युडिशरीने असे वेळोवेळी निकाल दिलेले आहेत की त्या निकालानुसार म्हणजे मजुरांना त्यांचं मजुरी मिळते की नाही, लोकांना अन्नधान्य मिळते आहे की ते नाही ते नाही ते पाहण्याची जबाबदारी देण्यात आलेली आहे. बेरोजगारीच्या बाबतीत आत्ताच जोगदंड साहेब बोलले, त्याचं मूर्तिमंत उदाहरण मी सांगतो. त्यांनी आता रेल्वेचं सांगितलं, पाच लाख एक ॲप्लिकेशन आले होते. आम्ही आत्ता पूर्ण महाराष्ट्रामध्ये हायकोर्टाने स्टेनोग्राफी, पिऊन आणि ज्युनियर क्लर्कच्या पोस्ट भरल्यात. शिपाई पदासाठी कमीत कमी शैक्षणिक पात्र पात्रता ही सातवी होती, सातवी. आणि त्या पिऊनच्या जागेसाठी जे मुलं आलेले होते ते मुलं होते B E mechanical engineer, electronic engineer, B E civil engineer, B S C statistic, M S C agriculture, law, L L B. आमच्या पुणे जिल्ह्यात माझ्यासमोर अपियर होणारा वकील तो शिपाई पदासाठी आलेला. माझ्यासमोर जेव्हा इंटरव्ह्यूला आला, मी म्हटलं वकील साहेब अरे आपण तर प्रॅक्टिस करतात आणि इकडे कशाला आलात? म्हणे साहेब सरकारी नोकरी, सरकारी नोकरी एक सुरक्षा किंवा आपल्याला सरकारी नोकरी आहे आणि सरकारी नोकरी नाही मिळाली, जर नोकरी नाही मिळाली तर वकिलाला वकिलाला कोणी मुलगी देत नाही. आणि स्वतःच्या लग्नासाठी स्वतःच्या लग्नासाठी मला सरकारी नोकरी मग ती शिपायाची जरी असली तरी चालेल. हे मानवी अधिकाराचं उल्लंघन आहे. जर एखाद्या वकिलाला किंवा एखाद्या इंजिनियरला स्वतःच्या लग्नासाठी किंवा स्वतःच्या सुरक्षेसाठी आपल्या डिग्रीचा उपयोग न करता जर शिपायासारखी जर नोकरी पत्करावी लागत असेल तर आपण त्याच्या मानवाधिकाराचं उल्लंघन करीत आहोत आणि त्याला जबाबदार आपण आहोत हे आपल्याला मान्य करायला पाहिजे. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की मानवाधिकार काय आहेत, आपले हक्क काय आधे आहेत ते जाणून घेणं आपलं कर्तव्य आहे. आपल्यात अवेअरनेस असला पाहिजे. आपले अधिकार जर आपल्याला माहीत नसतील तर आपल्या अधिकारांचं उल्लंघन होत आहे हे आपल्याला माहीत होणार नाही. आणि आपल्या अधिकारांचं उल्लंघन होत आहे तर आपल्याला त्याच्यासाठी लढलं पाहिजे आणि आपले अधिकार प्राप्त करून घेतले पाहिजे हे आपल्याला माहीत राहणार नाही.
बाबासाहेबांचं एक वाक्य होतं, अधिकारांसाठी संघटित व्हा आणि संघटनेमार्फत किंवा संघटित होऊन आपले अधिकार प्राप्त करून घ्या. मेधाताई पाटकर तेच कार्य करता आहेत आणि संघटित करून आदिवासी लोकांना संघटित करून, शेतकऱ्यांना संघटित करून, मजुरांना संघट संघटित करून, कारखानदारांमधल्या मजुरांना संघटित करून त्या त्यांच्या हक्कांसाठी लढत आहेत. आणि अशा या सामाजिक कर्त्या किंवा मानवाधिकारांसाठी लढणाऱ्या सर्व लोकांना आपण सॅल्यूट केला पाहिजे. आज या ठिकाणी या जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट आणि मा मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था यांच्यामार्फत ज्या लोकांनी मानवाधिकारासाठी खूप कष्ट घेतलेले आहेत आणि ज्यांनी लोकांना त्यांचे मानवाधिकार प्राप्त करून दिलेले आहेत, त्यांचा आपण सत्कार केलेला आहे. त्या सर्व सत्कार मूर्तींचं मी अभिनंदन करतो. या ठिकाणी मला आमच्या जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाला या कार्यक्रमाचं संयोजन करण्याची संधी प्राप्त करून दिली आणि मला या ठिकाणी बोलण्याचा एक संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल सगळ्या संयोजकांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द संपवतो.